नमस्कार मित्रांनो, मी मंगला रुद्राक्षवार माझ्या Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्यासाठी एक झटपट, स्वादिष्ट आणि आरोग्यदायी रेसिपी घेऊन आले आहे, रव्याचे सॅंडविच. अगदी काही मिनिटात तयार होणारी ही रेसिपी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नक्की आवडेल. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी 1 कप रवा, त्यामध्ये अर्धा कप दही मिक्स करायचे, 1 कप पाणी. पाण्याचा वापर थोडा थोडा आणि गरजेनुसार करायचा. थोडं थोडं पाणी घालत मिक्स करायचं. यासाठी मला 1 कप पाणी लागले आहे. चवीनुसार मीठ, 1/4 स्पून सिट्रिक अॅसिड, निंबूसत्व. सिट्रिक ॲसिडचा वापर करायचा नसेल तर 1 कप आंबट दही घ्या. 1 चमचा साखर, 1 चमचा तेल. 10 मिनिटे रवा रेस्ट करायला ठेवू. 10 मिनिटांनंतर रव्याने पाणी शोषल्यामुळे पीठ घट्ट वाटत आहे. यामध्ये थोडं पाणी घालायचं. अर्धा कप पाणी मी घेतले आहे. पाणी बेताने घाला. अर्ध्या कपातले अर्धे पाणी वाचले. या भांड्याला आपण तेल लावून घ्यायचे. इडलीच्या कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवले. पाण्याला उकळी आल्यावर यामध्ये 1/4 स्पून सोडा घालायचा आणि बॅटर छान फुलले आहे. आता हे बॅटर या तेल लावलेल्या भांड्यामध्ये घालायचे. हे भांडं आपण इडली कुकरमध्ये ठेवून झाकून 20 मिनिटे रव्याचे बॅटर वाफवून घेऊ.
या सँडविचसाठी लागणारी हिरवी चटणी बनवूया. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, अद्रक, जिरे, मीठ, काळं मीठ, एका लिंबाचा रस. चटणी आपली तयार आहे. या सँडविचसाठी स्टफिंग बनवूया. कढईत 1 चमचा तेल, मोहरी, जिरे, चिमूटभर हिंग, 1 हिरवी मिरची, 1 कांदा छान परतून घ्यायचा, 1 टोमॅटो बारीक चिरून, उकडलेले मटार मॅशरने मॅश करायचे, 1 कप गाजर, झाकण लावून वाफ काढायची. आता यामध्ये उकडलेले 2 बटाटे मॅश करायचे. धने जिरं पूड लहान मुलांसाठी बनवत आहे, त्यामुळे यात तिखट घातले नाही. चवीनुसार मीठ, मूठभर कांद्याची पात, सगळी जिन्नस मिक्स करायची. थोडीशी कोथिंबीर घालायची. सँडविचचा बेस तयार आहे. तुमच्या आवडीच्या आकारात कापायचे. मी चौकोनी काप केले, तुम्ही गोल पण वाटीच्या साहाय्याने काप करू शकता. याला आपण हिरवी चटणी लावून घेऊ.
जे आपण स्टफिंग तयार करून घेतले आहे ते या सँडविचवर लावायचे. थोडं स्टफिंग जास्तच लावायचं. त्यावर सँडविचचा दुसरा भाग ठेवायचा. तव्यावर थोडंसं तेल किंवा बटर घालून दोन्ही बाजूने हे सँडविच भाजून घ्यायचे. तर मित्रांनो, आपलं चविष्ट आणि झटपट तयार होणारं रव्याचं सँडविच तयार आहे. ही रेसिपी मुलांना खूप आवडेल, त्यासाठी तुम्ही नक्की करून पहा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी आणखी एक मजेदार रेसिपी घेऊन येईन. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि आनंदी रहा.